अंबरनाथच्या काकोळे गावातील रेल नीर कंपनीबाहेर सुरू असलेले आमरण उपोषण हे एक चर्चेचा विषय बनला आहे. रेलनीर कंपनीच्या मालवाहतूक ठेकेदारातील बदल आणि त्यामुळे गावातील टेम्पो मालकाच्या उपजीविकेवर येऊन पडलेलं संकट यामुळे ग्रामस्थांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. रेलनीर कंपनीचा मालवाहतूक ठेकेदार बदलल्यानंतर नवीन ठेकेदाराने गावातील टेम्पोची सेवा बंद करण्याचा निर्णय घेतला. या निर्णयामुळे गावातील बारा टेम्पो मालक बेरोजगार झाले आहेत आणि त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. या निर्णयामुळे संपूर्ण गावातील ग्रामस्थांमध्ये असंतोष निर्माण झालाय. काकोळे गावचे सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील व गावातील प्रमुख व्यक्तींनी या उपोषणाला पाठिंबा दिला. तसेच ग्रामस्थ आणि टेम्पो चालक मालक देखील या उपोषणात सहभागी झाले आहेत. ग्रेट इंडियन पेनिन्सुला कंपनीने मुंबई परिसरातील रेल्वे मार्ग उभारण्याचे काम केले. त्यातील जंक्शन स्थानक असलेल्या कल्याण स्थानकासाठी पाणी पुरवठा व्हावा यासाठी अंबरनाथजवळील काकोळे तलावावर धरण बांधण्यात आले. काही वर्षापूर्वी I R C T सीने येथे बाटलीबंद पाण्याचा रेलनीर प्रकल्प सुरू केला. दररोज दोन लाख लिटर पाणी येथून उचलले जाते. त्यामुळे रेल्वेच्या दृष्टीने हे धरण अतिशय महत्त्वाचे आहे. रेलनीर प्रकल्पासारख्या मोठ्या प्रकल्पात स्थानिक लोकांना रोजगार आणि प्राधान्य देणार असल्याचे कंपनीने काकोळे गावातील ग्रामस्थांना आश्वासन दिले होते. मागील बारा वर्षापासून रेलनीर कंपनीचं माल वाहून नेण्याचे काम देण्यात आले होते. ते एका ठेकेदाराला दिले होते. हा ठेकेदार काकोळे गावातील लोकांच्या स्वतःच्या टेम्पोचा वापर करत होता. रेलनीर कंपनीला माल वाहून नेण्याचे काम देण्यासाठी जो ठेकेदार होता त्याला काढून नवीन ठेकेदाराला ही जबाबदारी देण्यात आली. हा नवा ठेकेदार काकोळे गावातील लोकांच्या स्वतःच्या टेम्पोचा वापर करण्याऐवजी त्याने स्वतःची वाहने वापरण्यास सुरुवात केली. यामुळे गावातील बारा कुटुंबाच्या उपजीविकेवर संकट कोसळले आहे. ही कमाई बंद झाल्यामुळे त्यांच्यासाठी दैनंदिन गरजा भागवणे कठीण झाले आहे. त्यामुळे रेलनीर प्रकल्पाच्या विरोधात काकोळे गावातील ग्रामस्थांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली. गावातील ग्रामस्थांचे टेम्पो पुन्हा एकदा कंपनीत सुरू करण्यात यावे अशी ग्रामस्थांनी मागणी केली आहे. तर ब्रिटिशाप्रमाणे रेलनीर कंपनी विरोधातही रेलनीर चले जाव, काकोळे गाव बचाव असा इशारा यावेळी काकोळे गावचे उपसरपंच नरेश गायकर यांनी दिलाय. या उपोषणात गावच्या सरपंच, उपसरपंच नरेश गायकर, पोलीस पाटील यांच्यासह टेम्पो चालक मालक, ग्रामस्थ सहभागी झाले आहेत.
रेलनीर प्रकल्प गेली तेरा वर्षापासून इथे आहे आणि तेरा वर्ष माझेच काकोळे ग्रामस्थच यांना वाहतूक सेवा देत आलेले आहेत. रेलनीर प्रकल्पाच्या स्थापनेपासून ते आज तक आहेत, कोणत्याही प्रकारचा रेलनीरला असहकार न करता पूर्ण सुरळीतपणे आम्ही सेवा दिलेली आहे. रेलनीर कंपनी स्थापताना या रेलनीर प्लांटच्या अधिकाऱ्यांनी ग्रामपंचायतची एन ओ सी घेताना अनेक आश्वासनं दिलीत. त्यामध्ये काकोळे ग्रामस्थांनाच प्राधान्याने विचार करून रोजगार देण्यात येईल, त्यांची वाहतूक व्यवस्था घेता घेऊन त्यांना सी एस आर फंडातून गावाचा सर्वांगीण विकास करू, अशा प्रकारे अनेक आश्वासनं दिली आणि त्याच विश्वासावर आम्ही गेली बारा तेरा वर्षापासून इथे सेवा देतोय. असं अचानक म्हणजे बघा, एम के बी अर्थात मनोज खाद्यान्न भांडार या एका ठेकेदाराने, बिहारचा आहे आणि तो गुन्हेगारी प्रवृत्तीचा आहे, त्याने आमच्या या ग्रामस्थांच्या गेली दीड महिना सर्व्हिस घेतली आणि कोणतेही कारण नसताना त्याने त्यांच्या सर्व सेवा बंद केली आणि गावातील एका गुन्हेगारी प्रवृत्तीच्या, जो एकदम हद्दपारी करण्याच्या पातळीचा आहे, अशा व्यक्तीचा हाताशी धरून आजूबाजूच्या बाहेरच्या गावच्या लोकांना टेम्पो ट्रान्सपोर्टचा धंदा दिलेला आहे. मिलेनियम ग्रुप ऑफ कंपनी ही पूर्ण बोगस कंपनी आहे. याला ग्रामपंचायतीची कोणतीही परवानगी नाही आहे. त्यांच्याकडे कोणताही ना हरकत दाखला नसताना सुद्धा त्यांना इथे शिरकाव केलेला आहे आणि आम्हाला गेली तीन महिन्यापासून इथे उपासमारीची वेळ आणलेली. बारा टेम्पो मालकांच्या गाड्या इथे जवळजवळ पंचवीस ते तेवीस गाड्या इथे वाहतूक सेवा देत होते, मात्र त्या संपूर्ण आज तीन महिन्यापासून या बावीस तेवीस गाड्या बंद आहेत. बारा शेतकरी ज्यांनी कर्जबाजारी होऊन इथे वाहनं घेतली आहेत त्यांना आज कर्ज फेडताना नाकी नऊ येत आहेत. तीन महिन्यापासून ते घरातून जवळजवळ कर्ज भरतायत, हप्ते फेडतायत.
कंपनी प्रशासनाशी काय आपलं बोलणं झालं?
कंपनीला आम्ही वेळोवेळी संवाद साधला. कंपनी व्यवस्थापन पण त्या मनोज खाद्यान्न भांडारच्या अधीन आहे. त्याचा तो सांगतो की माझ्या वरपर्यंत हात आहेत आणि तुम्ही माझं काही करू शकत नाही, अशा प्रकारे त्यांना सुद्धा तो टोलाटोला करतोय. पोलिसांनी मागील लोकसभा निवडणुकीदरम्यान हा सर्व प्रकार झाला. पोलीस प्रशासनाने सहकार्य केलं आणि आम्ही तेव्हा कायदा सुव्यवस्था राखत इथे कंपनीच्या प्रवेशद्वारावरती एक आंदोलन केलं. त्यावेळेस पोलीस प्रशासनाने मध्यस्थी करून लोकसभा निवडणूक आचारसंहिता तुम्ही आहे, त्यामुळे कायदा हातात कोणी घेऊ नका. आणि त्याचवेळी आम्ही माननीय खासदार या कल्याण लोकसभा मतदारसंघाचे आणि आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की मी हा विषय मार्गी लावतो आणि जो चुकीचं काम करतोय मनोज खाद्यान्न भांडार याचा कॉन्ट्रॅक्ट मी टर्मिनेट करतो. मात्र अद्यापर्यंत कोणताही सकारात्मक त्यातून निष्कर्ष निघाला नाही, म्हणून आज अखेर आम्हाला उपोषणाची वेळ आलेली आहे. याच्यावर मार्ग नाही निघाला नाही तर जसं ब्रिटिशांना आपण या देशातून चलेजाव केलं, तसंच ब्रिटिशकालीन आणि ब्रिटिशांनी बांधलेलं हे जी I P धरणावरती आज भारतीय रेल्वेचा जो प्रकल्प आहे त्यालाही आम्ही चलेजाव करू. रेलनीर चलेजाव आणि काकोळे गाव बचाव अशी आम्हाला मग पवित्रा घ्यावा लागेल.
Bureau report, Nyay Darbar, Ambarnath.